हाय एव्हरीवन, आता आपण शेवची रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात आधी इथे ओवा आणि जिरे चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि सोबतच चाळूनही घेतलेलं आहे. ओवा आणि जिरे चाळून झाल्यानंतर यामध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे आणि तेही चांगलं चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठमध्ये गुठळे असतात, गाठी असतात, त्यामुळे असं हाताच्या साहाय्याने हे चांगलं असं चाळून घ्यायचं आहे आणि जो काही कचरा असेल तो साईडला टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मम्मी इथे चाळून घेत आहे. किती शेव करायची आहे या अंदाजानुसार तुम्ही इथे बेसन पीठ घ्या. बेसन पीठ चांगलं असं चाळून झाल्यानंतर यामध्ये मिरची पावडर ॲड करायची आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे या अंदाजानुसार इथे तिखट ॲड करायचं आहे. सोबतच हळदही ॲड करायची आहे. आमच्या घरी तिखट जास्त खातात, त्यामुळे तिखटची क्वांटिटी जास्त आहे इथे. तर आता इथे कडकडीत गरम केलेलं तेल ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने पीठ आणि तेल हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्या टाकल्या जेव्हा गरम असतं तेव्हाच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल, मीठ, तिखट हे सगळं काही छान असं मिक्स होतं. आता इथे मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि छान छान असं घट्ट असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तेल, मीठ, मसाले सगळं काही एकत्र झाल्यानंतरच यामध्ये पाणी ॲड करून छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे इथे पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून आणि साच्यालाही थोडंसं तेल लावून हा गोळा या साच्यामध्ये घालायचा आहे आणि ज्या आकाराची शेव तुम्हाला पाडायची आहे त्या आकाराचा साच्याखाली प्लेट लावून शेव पाडून घेऊ शकता. बारीक मोठी अशी शेवची प्लेट असते, जी हवी असेल ती यूज करू शकता. आता इथे कडकडीत असं तेल तापलेलं आहे आणि त्यामध्ये गोल गोल शेपची इथे शेव तयार करून घ्यायची आहे. गोल गोल आकार करूनच टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला फ्लिप करताना मोडणार नाही शेव आणि छान शेव आपली तयार होईल. जी लास्टला शेव राहते तिला सेंटरला सोडायचं आहे आणि शेव ही कंप्लीट करून घ्यायची आहे. शेव टाकल्या टाकल्या ती तेलावर तरंगते आणि जेव्हा ती चांगली फ्राय होते, शिजून निघते, तेव्हा ती खाली बसते तेलाच्या. तर अशा प्रकारे आपण समजून घ्यायचं की आपली शेव ही चांगली फ्राय झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे कलरही चेंज झाला आहे, याचा अर्थ आपली खालची साईड ही छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण याला टर्न करणार आहोत, फ्लिप करणार आहोत आणि वरची साईड ही चांगली शिजवून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे टर्न केलेला आहे आणि ही दुसरी साईड ही फ्लिप करून झाल्यानंतर फ्रायही झालेली आहे. चला तर मग आपण आपल्या नेक्स्ट शेवकडे वळूया आणि अशाच प्रकारे आपल्या सर्व शेव तयार करून घेणार आहोत.
इथे ही दुसरी शेव तयार करत आहोत. तर सगळ्या शेव अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. खूप झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे, अजिबात टाईम लागत नाही याला. भरपूर अशा आमच्या सेव इथे तयार झालेल्या आहेत. मी सर्व फराळ कसा केला हे सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर शेवची रेसिपीसोबत बाकीच्या रेसिपीही तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आमची ही शेव तयार झाली आहे. आता आपण खाऱ्या शंकरपाळ्या कशा तयार करायच्या हे बघूया. तर सर्वात आधी इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घ्यायचं आहे. मैद्याचं पीठ साधारणतः इथे एक मोठी वाटी असं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता या पीठमध्ये टाकण्यासाठी जिरे आणि ओवा चांगलं असं वाटून घ्यायचं आहे, बारीक अशी त्याची पेस्ट करायची आहे. आणि याच टायमिंगला मीठही ॲड करायचं आहे, जेणेकरून जिरे आणि ओवा हे छान असं बारीक व्हायला मदत होईल आणि मीठही यामध्ये चांगलं मिसळून जाईल. आता सोबतच इथे तीळही घेतलेले आहेत. आता या चाळलेल्या पिठामध्ये बारीक केलेली ओवा जिऱ्याची पेस्ट आणि तीळही ॲड करायचे आहेत आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. खाऱ्या शंकरपाळ्यामध्ये तीळ ही चांगले लागते टेस्टला, त्यामुळे इथे तीळ ॲड करायचं आहे. आता इथे तीळची क्वांटिटी थोडी जास्तच घेतली आहे, कारण तीळ हे चांगले लागतात खाण्यासाठी आणि पचनासाठीही चांगले असतात, त्यामुळे ओवा आणि तीळची क्वांटिटी थोडीशी जास्त घेतली आहे. आता साईडला इथे कडकडीत तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि हे तेल गरम केलेलं यामध्ये ॲड करायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल हे चांगलं उकळतं पाहिजे तरच आपली शंकरपाळी ही कुरकुरीत होते, कडक होते. चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर अशी मूठ तयार होते की नाही बघावं, म्हणजे आपलं तेल आणि पीठ हे चांगलं मिक्स झालं आहे हे आपल्याला समजतं. आता ही मूठ तयार करून झाल्यानंतर आपण थोडं थोडं क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करत हे चांगलं मळून घेणार आहोत. आता इथे आपलं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे. आता याला 1 ते 2 तास चांगलं सेट करण्यासाठी साईडला एका कटोऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. सेट झाल्यानंतर थोडे थोडे गोळे घेऊन आपण याची पोळी तयार करून घेणार आहोत. शंकरपाळी तयार करण्यासाठी जी पोळी तयार करून घेणार आहोत ती पोळी लाटत असताना याची थिकनेस ही बारीक ठेवायची आहे, अजिबात जाड करायची नाही. जाड केली तर ही शंकरपाळी फुगेल आणि फुगल्यानंतर ही कुरकुरीत लागत नाही. सो आपण हिची थिकनेस ही बारीक ठेवायची आहे आणि लाटणं हे जे पापडचं लाटणं असतं ते यूज करायचं आहे, जेणेकरून यावर रेषा येतात आणि हे फुगण्यास अवॉइड करतं.
त्यामुळे चपातीचं लाटणं न यूज करता पापड तयार करण्याचं लाटणं यूज करावं आणि अशी बारीक अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बारीक अशी पोळी लाटून झाल्यानंतर कटरच्या साहाय्याने कोणताही शेप तुम्ही देऊ शकता, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये शंकरपाळी तुम्ही तयार करू शकता. आणि जर तुम्ही तळल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की आपली शंकरपाळी ही फुगत आहे तर काटा चमच्याच्या साहाय्याने यावर तुम्ही असे टोचा मारून घेऊ शकता, जेणेकरून ही शंकरपाळी फुगणार नाही आणि छान अशी कुरकुरीत तयार होईल. तर अशा प्रकारे या शेपमध्ये आम्ही सगळेच कट करून घेणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत. आता इथे पोळीही लाटून झालेली आहे आणि चांगला शेपही देऊन झालेला आहे. आता या स्टेजला तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलाला चांगली उकळी आल्यानंतर फ्लेम थोडासा लो करायचा आहे आणि त्यामध्ये ही शंकरपाळी ॲड करायची आहे आणि मोठ्या गॅसवरच पटापट या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. बारीक गॅस केला तर मऊ होईल ही शंकरपाळी. सो हाय फ्लेमवरच चांगलं पटपट फ्लिप करतच या शंकरपाळ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे शंकरपाळीचा कलरही चेंज होत आहे आणि तुम्ही बघू शकता एकही शंकरपाळी फुगलेली नाही. याचा अर्थ छान अशा शंकरपाळ्या आपल्या सर्व कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीही अशाच प्रकारे शंकरपाळी खारी शंकरपाळी तयार करा आणि कमेंटमध्ये सांगा नक्की की टेस्ट कशी झाली आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत. आता नेक्स्ट रेसिपी आहे लाडू. तर यावेळी आम्ही रव्याचे किंवा बेसनचे लाडू न करता बुंदीचे लाडू तयार केलेले आहेत. तर बुंदीचे लाडू तयार करताना दोनच गोष्टीची काळजी घ्यावी लागते. तर तुम्ही जर ही काळजी घेतली तर तुमची ही बुंदीचे लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बुंदीचे लाडू तयार करण्यासाठी सर्वात आधी इथे एक मोठं कटोरं बेसन पीठ घेतलं आहे आणि चुटकीभर फक्त मीठ टाकलेलं आहे. जास्त ॲड करायचं नाही कारण बुंदी खारट होऊ शकते, त्यामुळे चुटकीभरच फक्त मीठ ॲड करायचं आहे. आणि सोबतच कलरसाठी इथे हळद ॲड केलेली आहे कारण फूड कलर सध्या अवेलेबल नव्हता म्हणून हळद ॲड केली आहे. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून छान असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ तयार करत असताना या पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, खूप असं घट्टही नाही आणि खूप असं पातळही पीठ ठेवायचं नाही, एकदम मीडियम असं पीठ ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण साच्यामध्ये टाकतो तेव्हा बुंदी छान अशी आपोआप खाली तेलामध्ये पडली पाहिजे अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता.
आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि साईडला आपण तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे आणि हे बुंदी पाडण्याचा चमचा आहे, साचा आहे, तर यामध्ये हे पीठ वाटीच्या साहाय्याने असं टाकायचं आहे आणि तुम्ही बघू शकता ॲटोमॅटिकली ही बुंदी आता खाली पडत आहे. जर पडत नसेल तर असं फ्लिप करायचं आहे, असं चमचा खालीवर अप डाऊन करायचा आहे, जेणेकरून ही बुंदी गोल गोल अशी तेलामध्ये पडते. तर तुम्ही बघू शकता स्टार्टिंगला बुंदी ही बॉटमला पडत आहे तेलाच्या आणि जशी फ्राय होऊन येते तशी ती वरती येते. तर अशा प्रकारे तुम्ही समजून घ्यायचं की आपली बुंदी फ्राय झाली आहे. जास्त वेळ फ्राय करू द्यायची नाही, नाहीतर बुंदी ही कडक होईल आणि लाडू वळायला प्रॉब्लेम येऊ शकतो, कडक होऊ शकते ही बुंदी. आता इथे बुंदी फ्राय करून झाली आहे. लगेच दुसऱ्या झाऱ्याने ही बुंदी काढून घ्यायची आहे आणि एका साईडला स्टोअर करून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्व बुंदी तयार करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे या साच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे आणि बुंदी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे गोल गोल आकाराची इथे बुंदी तयार होत आहे. तुमच्याकडे जर फूड कलर अवेलेबल असेल तर फूड कलर नक्की ॲड करा, जेणेकरून या बुंदीची टेस्ट आणि कलर ही खूप छान दिसून येते. बुंदी आता इथे फ्राय झालेली आहे आणि ही काढून घ्यायची आहे आणि ठेवून द्यायची आहे साईडला. साईडला इथे लगेच पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक आणि बुंदी नीट फ्राय करून झाली तरच आपले हे बुंदीचे लाडू छान तयार होतात. तुम्ही बघू शकता छान मऊ अशी बुंदी आपली पाडून झालेली आहे. तर आता आपण पाकच्या तयारीला लागूया. पाक तयार करण्यासाठी एक मोठ्या कटोरं साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये साखर बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता पाक तयार करत असताना छान असं मेल्ट झाल्यानंतर यामध्ये लिंबू ॲड करायचा आहे आणि परत एकदा उकळू द्यायचं आहे. सोबतच इथे 4-5 कांड्या केशरच्याही टाकलेल्या आहेत आणि आता आपण चांगली उकळी आल्यानंतर चेक करूया की पाक तयार झाला आहे की नाही. तर अशा चिमटीच्या साहाय्याने चेक करायचं आहे पाक तयार झालेला आहे की नाही. आता फ्लेवरसाठी इथे विलायची पावडरची पेस्ट टाकलेली आहे. ही विलायची पावडरची पेस्ट कशी तयार करायची हे तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेक करा. आता इथे ड्रायफ्रूट्स ॲड केले आहेत, फक्त काजू इथे ॲड केलेला आहे. आणि आता या स्टेजला आपण बुंदी ॲड करायची आहे. सर्व बुंदी एकत्र केल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 तास हे चांगलं सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून पाक आणि बुंदी छान अशी मिक्स होईल आणि खूप सहजरित्या आपल्याला लाडू वळता येतील. आता इथे सगळी बुंदी मिक्स करून झालेली आहे, ॲड करून झालेली आहे आणि 3 ते 4 तासानंतर ही बुंदी तुम्ही बघू शकता छान अशी भिजलेली आहे, पाकामध्ये मुरलेली आहे. तर आता आपण एक एक करून याचे लाडू वळूया. तुम्ही बघू शकता खूप छान आणि टेम्पटिंग असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशाच प्रकारे बुंदीचे लाडू तयार करा.
लाडू तयार करत असताना मुठीमध्ये बुंदी घ्यायची आहे आणि छान प्रेस करतच ही बुंदीचे लाडू तयार करायचे आहेत, नाहीतर थोड्या वेळाने बुंदीचे लाडू फुटू शकतात पाक जर नीट मुरला नसेल तर. त्यामुळे छान दोन्ही हाताने चांगलं प्रेस करतच गोल शेप देत हा लाडू तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात तुटत नाहीये आणि छान असा लाडूही तयार होत आहे. आता आपला चिवडा करून झालेला आहे, तर आता आपण करंजी कशी करायची ते बघूया. तर सर्वात आधी इथे खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्हाला जर खोबरं किसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आधीच आम्ही सगळं पूर्वतयारी करून ठेवली होती, कारण पटापट रेसिपी तयार करायच्या होत्या, त्यामुळे ही सर्व तयारी आम्ही आधीच करून ठेवलेली होती. तर इथे हे खोबरं चांगलं परतवून घ्यायचं आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे, अजिबात त्याचा कलरही चेंज होता कामा नये किंवा जळता कामा नये. थोडंसं फक्त 2-3 मिनिट हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तीळ आणि खसखस दोन्हीही भाजून घ्यायचं आहे. हेही थोड्या प्रमाणातच भाजून घ्यायचं आहे, अजिबात जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही आहे. आता इथे हे भाजून होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. म्हणजे करंजीमध्ये घालण्यासाठी जे ड्रायफ्रूट्स लागतात ते काजू, बदाम, मनुके याची सगळी अरेंजमेंट करून ठेवली साईडला आणि सोबतच आता हेही भाजून झालेलं आहे. एकाच परातीमध्ये सर्व काही काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मिक्स करायला सोपं जाईल. भांडं मोठं घ्यायचं आहे जेणेकरून सर्व काही इन्ग्रेडियंट्स आपल्याला चांगले मिक्स करता येईल. आता इथे रवा घेतला आहे, रवाही चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे 1 चमचा किंवा अर्धा चमचा असं तूप टाकायचं आहे आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. रव्याचा थोडासा हलकासा कलर चेंज झाला की रवाही साईडला काढून घ्यायचा आहे, परातीमध्ये ॲड करायचा आहे. आता इथे सर्व मिश्रण आम्ही एकत्र केलेलं आहे आणि त्यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर साखर वाटून टाकायची असेल तर तुम्ही तसंही ॲड करू शकता. हे सारण आम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला करंज्या करायच्या होत्या, त्यामुळे आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासमोर येत आहे. आता इथे करंज्या करण्यासाठी पीठ मळून घेत आहेत. मैदा घेतलेला आहे. किती मैदा हवा आहे तुमच्या अंदाजानुसार घ्या, तुमचं सारण किती झालं आहे यानुसार तुम्ही घ्या. कडकडीत तेल इथे गरम करायचं आहे आणि ते गरम तेल या मैद्यामध्ये ॲड करायचं आहे आणि चांगलं पहिलं तेल आणि पीठच फक्त मिसळून घ्यायचं आहे. तेल आणि पीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतरच थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत पीठ मळायचं आहे.
करंजीचं पीठ हे थोड्या थोड्या वेळाने किंवा काही टाईमनंतर हे कडक होतं आणि आपल्याला चपाती लाटायला किंवा ती पुरी लाटायला, करंजी लाटण्यासाठी जी आपण पुरी करतो ती पुरी लाटायला थोडंसं कठीण जातं, हार्ड जातं. त्यामुळे हळूहळू पाणी टाकत, थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकत हे पीठ चांगलं एकजीव असं मळून घ्यायचं आहे. आपटत आपटत टॅप करत आणि चांगलं असं पंजाच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून हे पीठ चांगलं मळून घेता येतं. आता इथं अशा प्रकारे मम्मी अंगठ्याच्या साहाय्याने आणि पंजाच्या साहाय्याने चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ चांगलं 2-3 तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ आणि पाणी चांगलं हे मुरतं आणि आपलं पीठही चांगलं सेट होतं. पुरी तयार करण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशी आपली छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ अशी पुरी लाटायची आहे. आता हे जे लाटणं यूज केलं आहे पापडचं लाटणं आहे, ज्याला रेषा असतात ना ते लाटणं घेतलं आहे, जेणेकरून ही जी पुरी लाटतो आपण ही चांगली अशी पातळ अशी होते. आणि त्यानंतर आपण जे सारण तयार केलेलं आहे ते सारण यामध्ये घालायचं आहे. भरभरून सारण घालायचं आहे, जेणेकरून ही आपली करंजी छान अशी फुलती. आता इथे काजू, बदाम आणि मनुका ॲड केलेला आहे. काजू बदाम ऑप्शनल आहे, पण मनुका घालाच, कारण मनुका छान लागतो करंजीमध्ये. आमच्या घरी सगळ्यांना आवडतं मनुका घातलेलं, तर आम्ही मनुका सगळ्या करंजीमध्ये घातलेला आहे. आता इथे आपली करंजी लाटून आणि सारण भरूनही झालेलं आहे. आता तिला फोल्ड करायचं आहे आणि तुम्हाला जर इथे पाणीनी टॅप करून चिटकवायचं असेल तर तसंही करू शकता. आता मम्मी इथे फक्त बोटाच्या साहाय्यानेच टॅप करून चिटकवत आहे आणि ते व्यवस्थितपणे चिटकतही आहे. तर अशा प्रकारे चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली करंजीही फुटणार नाही. आता चमच्याच्या साहाय्याने, हे जे कटरच्या साहाय्याने आपण असा शेप देऊया तिला आणि छान अशी करंजी तयार होते. तुम्हाला जर फोल्ड करायची असेल, वेगवेगळ्या आकाराची जर करंजी तयार करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. अजून एक आपला व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी तुमच्यासोबत कशी वेगळ्या साईजची किंवा वेगळ्या आकाराची करंजी तयार करायची हे शेअर केलेलंच आहे, तुम्ही ते बघू शकता. आता चांगलं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सगळ्या करंज्या अशा तळून घेतलेल्या आहेत आणि आमच्या ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीही अशाच प्रकारे फॉलो करा आणि करंज्या बनवा. दिवाळीच्या सर्व पदार्थांची तयारी सुरू झालेली आहे आणि आमच्या घरातील सर्वात आवडता पदार्थ म्हणजे चिवडा. तर आज आम्ही चिवडा बनवणार आहे. तर चिवडा बनवण्यासाठी सर्वात आधी आम्ही लसूण, खूप मोठा लसूण असा निवडून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता इथे फिकट फेंट अशा कलरच्या मिरच्या आहेत, तर खूप अशा मिरच्या घेतल्या आहेत. सोबतच थोडंसं तिखट व्हावं यासाठी डार्क कलरच्या ज्या मिरच्या आहेत त्याही घेतलेल्या आहेत. स्वच्छ अशा धुवून एका कटोऱ्यामध्ये ठेवलेल्या आहेत. एवढ्या कटोराभर ह्या मिरच्या नाही आहेत, त्याच्याखाली आम्ही कढीपत्ताही धुवून ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे सर्व काही मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल कडकडीत तापत ठेवलेलं आहे आणि मका चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. 1 किलो मुरमुरे इथे यूज करून आम्ही चिवडा बनवणार आहे. तर इथे मका घेतलेला आहे. मका चांगला फ्राय करून एका घमेल्यामध्ये आम्ही ठेवून देणार आहोत. तर आज तुमच्यासोबत दोन प्रकारचे चिवडे शेअर करणार आहे, कारण आम्ही दोन प्रकारचे चिवडा करतो. एक पोह्याचा चिवडा आणि एक भडंगचा चिवडा आम्ही करतो. तर सर्व पदार्थ आम्ही एकदाच तयार करून घेणार आहेत, कारण दोन्ही पदार्थांसाठी, दोन्ही चिवड्यांसाठी लागणारे जे साहित्य आहे हे एकच आहे. तर एकदाच आम्ही सर्व काही तयार करून घेणार आहोत. मिरच्याही ज्या कापून ठेवल्यात, कढीपत्ताही जो धुवून ठेवलेला आहे तो सर्व दोन्ही चिवड्यांसाठी तयार करून ठेवलेला आहे. आता इथे भडंगचा चिवडा बनवण्यासाठी हाफ मका हा फ्राय करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मिक्स केलेला मका आपल्याला भडंगमध्ये टाकायचा आहे, मुरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा मिक्स केलेला मका या मुरमुऱ्यामध्ये टाकलेला आहे, ॲड केलेला आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता चिवडा बनवण्यासाठी खूप साहित्य लागतं, म्हणजे शेंगदाणे, खोबरं, लसूण, कढीपत्ता, मिरची, जिरे, मोहरी फोडणीसाठी. हे जर पदार्थ सर्व काही आधी तयार करून ठेवले तर आपला चिवडा हा पटकन असा तयार होतो, जास्त वेळ लागत नाहीत. तर आम्हीही त्याच प्रकारे सर्व काही आधीच तयारी करून ठेवलेली होती. त्याचप्रमाणे इथे खोबरंही हे बारीक असं कापून घेतलेलं आहे. तुम्हाला जर किसणीच्या साहाय्याने बारीक असे स्लाईस करायचे असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण आम्ही इथे चाकूच्या साहाय्यानेच बारीक असं कापून घेतलेलं आहे. पातळ पातळ असे स्लाईस केलेले आहेत आणि हे फ्राय करून घेणार आहोत. आता फ्राय करत असताना कलर हा ब्राऊन असा झाला की समजा खोबरं हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता इथे बारीक गॅसवरच फ्राय करायला ठेवलं आहे, कारण पातळ असे स्लाईस असल्यामुळे लवकर करपण्याची शक्यता आहे, जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे बारीक फ्लेमवरच फ्राय करून घेतलेलं आहे. खोबरं फ्राय करून झालं की त्या चिवड्यामध्ये ॲड करायचं आहे. सर्व पदार्थ त्यामध्येच टाकायचा आहे, जेणेकरून जे काही तेल खोबऱ्यासोबत किंवा तळणीसोबत जे काही तेल असतं एक्स्ट्रावालं ते सगळं त्या चिवड्यामध्ये मिक्स होतं आणि चिवडा आपला हा कुरकुरीत होतो. तर आता इथे शेंगदाणे घेतले आहेत. जे काही आपण इन्ग्रेडियंट्स यूज करणार आहोत ते तुमच्या आवडीनुसार, क्वांटिटीनुसार घ्या. तुम्हाला कोणता पदार्थ जास्त आवडतो त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता किंवा जो नाही आवडत त्याची क्वांटिटी तुम्ही कमी करू शकता. टोटली तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला कोणता पदार्थ जास्त यूज करायचा आहे. तर आता इथे शेंगदाणेही फ्राय होत आहेत. शेंगदाणेही फ्राय झाले की आपल्याला चिवड्यामध्येच ॲड करायचे आहेत. शेंगदाणे फ्राय करत असताना त्याचा कलर हा थोडासा हलकासा ब्राऊन झाला पाहिजे. शेंगदाणे लवकर करपतात, त्यामुळे थोडंसं लक्ष देऊन करायचं आहे. आता इथे हलकासा कलरही चेंज झालेला आहे आणि हेच आम्ही असं टाकणार आहोत चिवड्यामध्ये. तर अशा प्रकारे ॲड करून झाल्यानंतर नेक्स्ट आम्ही भाजकी डाळ घेतलेली आहे. भाजकी डाळ ही हलकीशी फ्राय करून घेणार आहोत आणि चिवड्यामध्ये ॲड करणार आहोत. आता इथे भाजकी डाळ ही ॲड करून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता इथे फोडणी तयार करत असताना दोन्ही चिवड्यासाठी एकदाच फोडणी तयार करून घेणार आहोत, कारण दोन्ही चिवड्याची फोडणी ही एकच आहे. आता इथे तेल चांगलं असं गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर लसूण ॲड करायचा आहे. लसूण हा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. ब्राऊन असा कलर आल्यानंतरच नेक्स्ट इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करायचा आहे, नाहीतर लसूण हा कच्चा राहील आणि त्याचा कच्चापणाचा वास हा चिवड्याला येईल, त्यामुळे तो चांगला असा फ्राय करून घ्यायचा आहे. चांगलं उकळत्या तेलामध्येच हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहे, जेणेकरून छान असं तेलालाही त्याचा फ्लेवर येईल. तर अशा प्रकारे हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. तर आत्ता या स्टेजला आपला लसूणही फ्राय झालेला आहे आणि आता आपण इथे बारीक कापलेली मिरच्याही ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता एवढ्याच मिरच्या होत्या, जास्त नव्हत्या त्या. त्या कटोऱ्यामध्ये खाली कढीपत्ता होता, त्यामुळे त्या मिरच्या जास्त दिसत होत्या. तर अशा प्रकारे मिरच्या ॲड केल्यानंतर 10 ते 15 मिनटं बारीक फ्लेमवर किंवा लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. हे इन्ग्रेडियंट्स जळू द्यायचे नाहीत, नाहीतर आपली फोडणी करपल आणि चिवडाही आपला करपट असा टेस्टला लागेल. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरच हे फ्राय करून घ्यायचं आहे. हलकंसं मिरच्या थोड्याशा कलर चेंज झाल्यानंतर, फ्राय झाल्यानंतर यामध्ये भरपूर असा कढीपत्ता ॲड करायचा आहे. आता भरपूर कढीपत्ता यूज केलेला आहे, कारण कढीपत्ता हा आपल्या हेअरसाठी चांगला असतो. आपल्याला जर पोटातून सगळे न्यूट्रिशन्स भेटत असतील तर कधीही चांगले एक्सटर्नल यूजसाठी तर कढीपत्ता आपण यूज करतोच, पण जर आपल्या खाण्यातून जर आपल्याला न्यूट्रिशन्स भेटत असतील तर ते लाँग टाईमसाठी आपल्याला बेनिफिशियल असेल. त्यामुळे जेवढा जास्त होईल तेवढा कढीपत्ता यामध्ये ॲड करा. तर अशा प्रकारे कढीपत्ता ॲड केल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरच फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व काही फ्राय झाल्यानंतर हाफ आम्ही बाजूला काढून ठेवणार आहोत, कारण दुसऱ्या चिवड्यासाठी आपल्याला हेच यूज करायचं आहे आणि भडंगच्या चिवड्यासाठी हेच यूज करायचं आहे. तर आता इथे चांगलं असं फ्राय झाल्यानंतर 2 ते 3 चमचे हळद ॲड केलेली आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं काही फ्राय झाल्यानंतरच हळद ॲड करायची आहे, जेणेकरून कलर हा चांगला टिकून राहतो. हळद ॲड केल्यानंतर चांगलं असं मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला भडंगच्या चिवड्यामध्ये ही फोडणी ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे हाफ काढून ठेवल्यानंतर ही उरलेली सगळी फोडणी आम्ही या चिवड्यामध्ये ॲड केली आणि चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मोठं घमिलं यूज केलेलं आहे चिवड्यासाठी, त्यामुळे व्यवस्थितपणे मिक्स करता येत आहे, सांडतही नाही आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे मोठं भांडं घ्या, जेणेकरून तुमचा चिवडा तुम्हाला चांगला असा मिक्स करता येईल व्यवस्थितपणे. अशा प्रकारे आपला हा चिवडा तयार झालेला आहे. चला मग आता आपण आपला नेक्स्ट चिवडा कसा बनवायचा हे बघूया. तुम्ही बघू शकता किती छान टेम्पटिंग असा चिवडा दिसत आहे. तिखट आणि गोड अशी चव असते या चिवड्याची. खूप सोपा आणि लवकर होणारा हा चिवडा आहे. जर तुम्ही सर्व इन्ग्रेडियंट्स आधीच तयार करून ठेवले ना तर हा चिवडा खरंच खूप लवकर तयार होतो. तर तुम्हीही अशाच पद्धतीने चिवडा करा आणि तुमच्या दिवाळीच्या फराळामध्ये या चिवड्याचीही भर घाला आणि तुमचा दिवाळीचा फराळ हा तयार करा. चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया आणि चिवड्याची प्रोसेसही स्टार्ट करूया. सर्वात आधी इथे मका स्वच्छ असा निवडून घेतला आणि तो फ्राय करून घेतला आहे. आधीचा चिवडा तयार करत असताना तुम्हाला सगळ्या प्रोसेस किंवा सगळे इन्ग्रेडियंट्स कसे फ्राय करायचे, कसे ॲड केलेले आहे ते सर्व काही दाखवलेलं आहे. तर हा चिवडा तयार करत असताना थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच तुम्हाला दाखवते, थोड्या थोड्या क्लिप्समध्येच दाखवते की कसं सर्व काही ॲड करायचं आहे. आता इथे मका हा आपला फ्राय करून झाल्यानंतर छोट्या घमिल्यामध्ये टाकलेला आहे, कारण हा थोडाच चिवडा तयार करायचा होता म्हणून छोटंसंच घमिलं यूज केलेलं आहे. आता इथे थोडाच चिवडा तयार करायचा आहे म्हणून छोटंसं घमिलं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे पोहे ॲड केलेले आहेत आणि फ्राय केलेला मका, हाफच फ्राय केलेला मका पहिल्यांदा घातला आहे आणि तो मिक्स करून घेणार आहोत. आता हाफ का फ्राय करून घेतला आहे कारण सगळीकडे हा मका मिक्स झाला पाहिजे सगळ्या पोह्यामध्ये. आता त्यानंतर हाफ मका इथे परत फ्राय करून घेणार आहोत आणि परत त्या पोह्याच्या घमेल्यामध्ये टाकणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व काही आम्ही मिक्स करून झाल्यानंतर बारीक स्लाइस केलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याची क्वांटिटी तुमच्यानुसार घ्या. ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे आणि आपल्या चिवड्यामध्ये ॲड करायचा आहे. खोबरं ॲड झाल्यानंतर आपण शेंगदाणे घेणार आहोत आणि शेंगदाणेही चांगले फ्राय करून घेणार आहोत. मागच्या चिवड्याप्रमाणेच या चिवड्यामध्येही जे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला आवडत असतील त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता आणि जे आवडत नाही त्याची क्वांटिटी तुम्ही कमी करू शकता. टोटली डिपेंड्स ऑन you, तुम्हाला कोणता पदार्थ जास्त यूज करायचा आहे. आता शेंगदाणे फ्राय करून झाल्यानंतर आपण इथे भाजकी डाळ घेतलेली आहे आणि तीही फ्राय करून आपण चिवड्यामध्ये ॲड केलेली आहेत. आता ही फोडणी तयार कशी करायची ही ऑलरेडी मागच्या चिवड्यामध्ये मी एक्सप्लेन केलेली आहे, सांगितली आहे तुम्हाला. तीच फोडणी आपण या चिवड्यामध्येच यूज करणार आहोत. जी आपण हाफ काढून ठेवली होती ती चिवड्यामध्ये या चिवड्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे सर्व फोडणी यामध्ये टाकलेली आहे आणि चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आणि अशाच प्रकारे झटपट आणि पटकन होणारा हा चिवडा आहे.
तर ही फोडणी चिवड्यामध्ये टाकल्यानंतर चिवड्याचा कलरही चेंज होतो, पिवळा चिवडा होतो आपला, कारण आपण फोडणीमध्ये हळद टाकली आहे, त्यामुळे या फोडणीचा सगळा कलर चिवड्याला लागतो आणि आपला चिवड्याचा कलरही चेंज होतो आणि खायलाही टेस्ट छान लागते या चिवड्याची. चिवडा चांगला मिक्स झाल्यानंतर परत त्याच कढईमध्ये थोडेशी तीळ टाकले आहेत आणि 2 चमचे तेल टाकलं आहे आणि तीळ चांगले फ्राय करून घेतले. आपला चिवडा तयार होत आहे. तर या स्टेजला आपण आता मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. आता या चिवड्यामध्ये तिळची चव छान लागते आणि वरून साखर जर ॲड केली तर गोड आणि तिखट हा चिवडा असा टेस्टला लागतो. तर सर्वात आधी इथे तीळ आपण फ्राय करून घेणार आहोत. तीळ थोडेसे तडतडल्यानंतर या चिवड्यामध्ये आपण हे तीळ टाकणार आहोत. तुम्हाला जर तीळ स्किप करायचे असतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण याची टेस्ट आणखीन वाढवण्यासाठी तुम्ही तीळ टाकले तर अजून हा चिवडा टेस्टी होऊ शकतो, त्यामुळे तुम्हीही चिवड्यामध्ये हे तीळ टाका. आता कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकलं होतं, त्यामुळे ते तेल वाया जाऊ नये म्हणून त्याच कढईमध्ये हा चिवडा ॲड केला आहे, जेणेकरून ते तेलही या चिवड्यामध्ये मिक्स होईल आणि तीळही चांगले मिक्स होतील. आता सगळा चिवडा या कढईमध्ये ॲड केला आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं, जेणेकरून सर्व काही तीळ यामध्ये मिक्स होतील. आता आपला हा चिवडा तयार झालेला आहे. थोडंसं 5-10 मिनिटने या चिवड्यावरून आपण साखर टाकणार आहोत. सर्व इन्ग्रेडियंट्स गार झाल्यानंतर साखर टाकायची आहे, जेणेकरून साखरेची चव लागते, साखर दाताखाली येते आणि हा चिवडा टेस्टला छान लागतो. तर साखर ऑप्शनल आहे, पण नक्की टाका, टेस्ट अजून वाढेल या चिवड्याची. तर साखर टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हा आपला सगळा चिवडा तयार झालेला आहे. तर आज या व्हिडिओमध्ये 2 प्रकारचे चिवडे कसे करायचे हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आमचा सगळा दिवाळीचा फराळाचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच सगळा शेअर केलेला आहे. तर कसा वाटला आमचा फराळ आणि आमची दिवाळीची तयारी हे कमेंटमध्ये नक्की सांगा.